हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे आणि कसा चालू आहे तुमचा अभ्यास? तर काल परवाच मी आपलं वीस दिवसांचं जे नियोजन दिलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही स्टडी करत असाल अशी आशा करते. आणि बऱ्याच लोकांच्या मला कमेंट आलेल्या होत्या की गणिताचा आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करावा, तर आज आपण त्याबद्दलच चर्चा करणार आहोत. तर यापूर्वीसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, परंतु पुन्हा एकदा सांगते. तर गणित आणि बुद्धिमत्तेची तयारी करण्यासाठी तुम्हाला आता प्रत्येक विषयाला तीन तीन दिवस म्हणजे आपण वीस दिवसांचं नियोजन ठरवलेलं आहे, कारण आपली जी एक्झाम आहे ती फेब्रुवारीमध्ये होण्याची शक्यता आहे आणि आपण आपल्याकडे वीस दिवस वेळ आहे असं गृहीत धरून चाललेलो आहेत. तर त्यानुसार तीन तीन दिवसांचा वेळ आपण गणित आणि बुद्धिमत्ता या दोन विषयांसाठी दिलेला आहे. तर या दोन दिवसां दोन म्हणजे सहा दोन विषयांसाठी सहा दिवसांमध्ये आपल्याला महत्त्वाचे महत्त्वाचे जे टॉपिक आहेत त्यांचा जास्त सराव करायचा आहे. तर बुद्धिमत्तेमध्ये आपण अक्षरमाला आहे, संख्यामाला आहे, मग त्यामध्ये क्रम ओळखायचा असेल, त्याचबरोबर समान संबंध शोधायचा असेल, चुकीचं पद ओळखायचं असेल, या प्रकारची जी मांडणी आहे ती त्या त्याचा सराव आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे. त्यानंतर जी महत्त्वाची असतं प्रत्येक परीक्षेमध्ये गणितं येत असतात बुद्धिमत्तेची, ती रांगेतील क्रम ओळखणे, वेळ घड्याळ आहे, कालमापन म्हणजे कॅलेंडर, त्यानंतर दिशा आहेत, वय आहे, नाती आहे आणि कूट प्रश्नांचासुद्धा सगळ्यांनी सराव करायचा आहे. त्यातीलसुद्धा बरेच प्रश्न हे पडत असतात. मागील प्रश्नपत्रिका मग त्या कुठल्याही असोत, ग्रुप सी, त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही प्रश्नपत्रिका असू द्यात, सगळ्या प्रश्नपत्रिकांचा सराव छानपैकी करायचा आहे. जास्तीत जास्त सराव कराल तेवढा तुम्हाला गणितं तुमच्या हाताखालून जातात आणि प्रॅक्टिस होते आणि गणिताचा सोडवण्याचा जो वेळ आहे तो कमी होतो. त्यानंतर पहा, गणितामध्ये आपण संख्या संख्यांचे प्रकार करायचे आहेत, त्याचबरोबर गुणाकार भागाकार तर सगळ्यांना येतच असतात. त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्यासुद्धा आपल्या पाठ असल्या पाहिजेत. लसावी मसावी हा अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे. त्यानंतर काळकाम वेग, वेग वेळ अंतर, पाण्याची टाकी आणि नळ, गुणोत्तर प्रमाण, वयवारी, सरासरी, नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज हे सुद्धा महत्त्वाचे चॅप्टर आहेत. त्यानंतर आपल्याला वर्तुळ, त्याचं परीघ, क्षेत्रफळ हे बाकीचे आकृत्यांवर आधारित जे ग गणित आहेत त्यांचासुद्धा सराव करायचा आहे. ते पृष्ठफळ काढा, घनफळ काढा वगैरे वगैरे, तर ती सूत्रसुद्धा आपली पाठ असली पाहिजेत, म्हणजे आपल्याला गणितं सोडवायला सोपं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही गणिताची तयारी करू शकता. हे महत्त्वाचे चॅप्टर मी आज तुम्हाला सांगितलेले आहेत आणि पाढे तुम्ही व्यवस्थित पाठ करून ठेवा. तीसपर्यंतचे पाढे आपले पाठ असले पाहिजेत, म्हणजे आपला गणित सोडवायचा जो वेळ आहे तो कमी होतो. त्यामुळे पाढे पाठ असले की आपल्याला पटकन क्लिक होतं आणि गुणाकार करत बसावा लागत नाही, त्यामुळे पाढेसुद्धा आपले पाठ असायला हवेत. तर एकंदरीत अशा प्रकारे तुम्ही गणित बुद्धिमत्तेची तयारी करू शकता. मी पण अशाच प्रकारे करणार आहे. तर आज ना मी आपल्या व्हॉट्सॲप चॅनलच्या ज्या व्हॉट्सॲपला ग्रुप बनवलेला आहे, चॅनल बनवलेला आहे, तिथे मी आज पाण्याची टाकीवरील जी प्रश्नपत्रिका माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी काढलेल्या आहेत त्या मी टाकलेल्या आहेत. तर त्या प्रश्नपत्रिका नक्की सोडवा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. तर ज्यांनी तो व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन केलेला नाही आहे त्यांनी ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देत आहे. इथे अजून एक पॉईंट मला सांगावासा वाटतोय, तो म्हणजे वर्ग आणि घन जे आहेत ते सुद्धा आपल्याला पाठ करायचे आहेत, तर ते सुद्धा पाठ असू द्यात. त्याचा आपल्याला संख्यामालेवरील प्रश्न सोडवताना खूप फायदा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आशा करते की तुम्ही आपले लाईव्ह सेशन जे आहेत, रोज रात्री आपण अकरा वाजता येत असतो लाईव्ह, ते एन्जॉय करत असाल. तर त्या लाईव्ह सेशनचासुद्धा तो तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे आपली परीक्षा होईपर्यंत, I C D एसचे परीक्षा होईपर्यंत आपण लाईव्ह रोज येणार आहोत आणि त्यामुळे तुम्हीसुद्धा ते लाईव्ह सेशन्स बघण्याचा प्रयत्न करा, जॉईन होण्याचा प्रयत्न करा आणि नाही जमलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ पाहू शकता.